द्वारकाधीश साखर कारखाना शेवरे लिमिटेड यांच्या सौजन्याने ऊस विकास परिसंवाद कार्यक्रम डांगसौंदाणे येथे संपन्न. डांगसौंदाणे येथील श्रीराम मंदिरात ऊस विकास परिसंवाद कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना शेतकरी केदाबापू काकुडते यांनी कारखान्याच्या अधिकाऱ्यांना आपण कारखान्यामार्फत कोणत्या योजना राबविल्या गेल्या पाहिजेत या संदर्भात सूचना केल्यात, तर कारखान्याने योग्य भाव दिला तर शेतकरी नक्कीच ऊस लावतील. विनायक चिंचोरे यांनी कारखान्याबाबत सकारात्मक दाखवत कारखान्याने जर शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना आणल्यात तर तुम्हाला डांगसौंदाणे परिसर नक्कीच ऊसाने हिरवागार दिसल्याशिवाय राहणार नाही, असे सांगताना चिंचोरे यांनी कारखान्याच्या अधिकाऱ्यांना मी तुम्हाला एक सूचना करतो, ती जर तुम्ही अंमलात आणली तर नक्कीच शेतकऱ्यांचा व कारखान्याचा फायदा होईल. प्रत्येक शेतकऱ्याला एक एकर ऊस उत्पादन करण्यास भाग पाडले व त्यासाठी शेतकऱ्यासाठी कारखान्यामार्फत एका अधिकाऱ्याची नेमणूक करून एकरी साठ टनापेक्षा जास्त ऊस निघू शकतो आणि ऊसाला तीन हजारापेक्षा जास्त भाव दिला तर शेतकऱ्याला नक्कीच फायदा होईल, असे चिंचोरे यांनी सांगितले. कार्यक्रमात जनरल मॅनेजर करपे यांनी सांगितले की एकरी शंभर टन ऊस उत्पादनाकडे झेप घेत आहे. कारखान्यामार्फत एकरी एक टन बेणे मोफत देण्यात येत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, असे करपे यांनी सांगितले. दिगंबर बोरसे यांनी मनोगत व्यक्त केले तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक साहेबराव काकुडते यांनी केले. कार्यक्रमाला कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव भालेराव, जनरल मॅनेजर बाळासाहेब करपे, मुख्य शेतकी अधिकारी विजय पगार, ऊस विकास अधिकारी हेमंत खैरनार, अक्षय चव्हाण, ऊस विकास मदतनीस मयूर बोरसे यांची उपस्थिती होती. तर मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. गणेश देशमुख, तुकाराम चिंचोरे, मनोहर सोनवणे, नीळकंठ चंद्रात्रे, पोपट सोनवणे, रवींद्र सोनवणे, राजेंद्र बोरसे, सुनील चव्हाण, गोविंद जाधव, कैलास केल्ले, गोपाळ चिंचोरे, रामदास सोनवणे, राजाराम देशमुख, राजेंद्र ठाकरे, देविदास बागुल, सुनील वाघ, अशोक वाघ, हेमंत बिरारी, संदीप बिरारी, संजय सोनवणे निकवेल यांच्यासह डांगसौंदाणे, निकवेल, चाफ्याचा पाडा, दहिंदुले, गव्हाणेपाडा, बुंदाटे, वाठोडा, केळझर येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.